दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाने दिग्गजांना डावलून Rekha Gupta यांची निवड केली आहे. त्या दिल्लीच्या चौथ्या मुख्यमंत्री असणार आहेत. याआधी भाजपच्या सुषमा स्वराज, काँग्रेसच्या शीला दीक्षित आणि आपच्या आतिशी मर्लोना या दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिल्या आहेत. Rekha Gupta या भाजपच्या परंपरागत मतदारसंघ असलेल्या वैश्य समाजातून येतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्या सुरुवातीपासूनच निगडीत राहिल्या आहेत. RSS ची महिला शाखा असलेल्या राष्ट्र सेवा समितीच्या त्या कार्यकर्त्या राहिल्या आहेत आणि मुख्यमंत्री पदासाठी त्यांची निवड होण्यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असलेला पाठिंबा हा निर्णायक ठरल्याचं बोललं जात आहे. दिग्गजांना डावलून भाजपने Rekha Gupta यांना मुख्यमंत्री पद दिलंय. त्या आहेत तरी कोण हे या व्हिडिओमधनं तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. Rekha Gupta यांनी याआधी दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र 2015 आणि 2020 या दोन्ही वेळेला त्यांचा पराभवाचा सामना करावा लागलाय. त्याचबरोबर त्यांनी एकदा दिल्लीच्या महापौर पदाची निवडणूक लढवली होती. मात्र त्यावेळी देखील त्यांचा दारुण पराभव झाला होता. मात्र नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत त्यांनी शालीमार विधानसभा मतदारसंघातनं 29,000वरून अधिकच्या मतांनी त्यांना विजय मिळवला. खरं तर दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांची नावं चर्चेत होती. खास करून Arvind Kejriwal यांचा पराभव करणारे प्रवेश वर्मा हे दिल्लीचे मुख्यमंत्री बनतील असं बोललं जात होतं. त्याचबरोबर इतरही भाजपचे नेते दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते. मात्र भाजपने महिला मुख्यमंत्री दिल्लीला देण्याचा निर्णय घेतला. भाजपची अनेक राज्यांमध्ये सत्ता आहे, मात्र महिला मुख्यमंत्री कोणत्याही राज्यात देण्यात आला नव्हता. ती कसर Rekha Gupta यांच्या माध्यमातून भाजपने भरून काढली आहे. Rekha Gupta या दिल्लीच्या शालीमार मतदारसंघातून निवडून आल्यात. भाजपचे दिवंगत मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा हे देखील मुख्यमंत्री असताना या शालीमार विधानसभा मतदारसंघातून निवडून येत. Rekha Gupta या आक्रमक नेत्या म्हणून ओळखल्या जातात. मात्र अनेकदा त्यांचा आक्रमकपणा वादग्रस्त ठरलाय. खास करून विरोधी पक्षातील नेत्यांबद्दल त्यांनी केलेलं ट्विट आणि सोशल मीडियावर दिलेल्या प्रतिक्रिया या वादग्रस्त ठरल्यात. Arvind Kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री असताना Rekha Gupta यांनी केजरीवालांबद्दल एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये Arvind Kejriwal स्वतःचा वाढदिवस कधीच साजरा करत नाहीत, कारण त्यासाठी त्यांच्या आईला पुरावा म्हणून व्हिडिओ मागतात असा उल्लेख करण्यात आला होता. त्याचबरोबर Arvind Kejriwal यांचा दुसऱ्या एका ट्विटमध्ये त्यांनी कमीने असा उल्लेख केला. राहुल गांधी यांच्याबद्दल केलेले देखील ट्विट हे वादग्रस्त ठरली आहेत. त्याचबरोबर दिल्लीमध्ये मेयर पदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता, तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या वादामध्ये डायस आणि इतर गोष्टींची तोडफोड केल्याचा व्हिडिओ देखील समोर आला होता. मात्र भारतीय जनता पक्षाने महिला कार्ड खेळल्याचं ठरवलं आणि चर्चेत असलेल्या इतर नेत्यांना बाजूला सारून Rekha Gupta यांची महिला मुख्यमंत्री म्हणून निवड केली. Rekha Gupta जशा आक्रमक आहेत तसे Arvind Kejriwal देखील आक्रमक होते आणि आता या दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्यानंतर Rekha Gupta यांनी पहिली प्रतिक्रिया दिली ती म्हणजे Arvind Kejriwal यांनी त्यांच्या काळात त्यांच्या निवासस्थानावर केलेला खर्च वसूल करण्याची. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या शासकीय निवासस्थानाला शीश महल असं नाव दिलं होतं, तर त्या शीश महलला वापरला गेलेला पैसा आपण वसूल करू असं Rekha Gupta म्हणाल्यात. त्यावर Arvind Kejriwal यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा आप विरुद्ध भाजप हा संघर्ष पाहायला मिळणार आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta हा शीश महलचा पैसा वसूल करणार का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.